तर एक मोठी बातमी समोर येते. एकनाथ शिंदे हे सुनील प्रभूंच्या घरी पोहोचलेले आहेत आणि एकनाथ शिंदे आणि सुनील प्रभू या दोघांमध्ये राजकीय चर्चा झाल्याची माहिती सुद्धा समोर येते आहे. सूत्रांनी जय महाराष्ट्राला ही माहिती दिलेली आहे. ही दृश्य आपण पाहतोय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे ठाकरे गटाचे आमदार नेते सुनील प्रभू यांच्या घरी पोहोचले, त्यांची भेट घेतलेली आहे आणि या दोन नेत्यांमध्ये राजकीय चर्चा सुद्धा झाल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. काही दिवसांपूर्वी नाशिकमध्ये सुद्धा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाकरे गटाच्या एका पदाधिकाऱ्याच्या मुलाच्या लग्नामध्ये भेट दिली होती, लग्नामध्ये पोहोचले होते आणि त्यानंतर काही दिवसांनी ठाकरे गटाचा तो पदाधिकारी यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला होता. त्या पार्श्वभूमीवर आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाकरे गटाचे आमदार सुनील प्रभू यांची भेट घेतलेली आहे. त्यामुळं राजकीय चर्चा सुद्धा सुरू झालेल्या आहेत. ही दृश्य आपण पाहतोय. एकनाथ शिंदे आणि सुनील प्रभू यांची भेट झाली आहे. एकनाथ शिंदे हे सुनील प्रभू यांच्या घरी पोहोचले होते. दोघांमध्ये राजकीय चर्चा झाली आहे अशी सूत्रांनी माहिती दिलेली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुनील प्रभू यांच्या घरी जाऊन सुनील प्रभू यांची भेट घेतलेली आहे. या दोन नेत्यांमध्ये राजकीय चर्चा सुद्धा झाली आहे. सध्या शिवसेनेकडून एकनाथ शिंदे यांच्या पक्षाकडून ऑपरेशन टायगर जोरदार सुरू आहे. नाशिकमध्ये मोठ्या प्रमाणात खिंडार हे ठाकरे गटाला पाडलेलं आहे. काही दिवसांपूर्वी एकनाथ शिंदे हे ठाकरे गटाच्या नाशिकमधील एका पदाधिकाऱ्याच्या घरी गेले, लग्नाला, त्याच्या मुलाच्या लग्नाला गेले होते आणि त्यानंतर तो पदाधिकारी त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला होता आणि त्यानंतर ही दृश्य आपण पाहतोय. एकनाथ शिंदे हे ठाकरे गटाचे आमदार सुनील प्रभू यांच्या घरी पोहोचलेले आहेत. दोघांमध्ये राजकीय चर्चा झाली आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी राम गुप्ता आपल्या सोबत जोडलेले आहेत. रामजी, एकनाथ शिंदे हे सुनील प्रभू यांच्या घरी गेलेले आहेत, नेमकं कारण काय?
आज महाराष्ट्र उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या उपनगरामध्ये प्रवास होता. नंतर आज अचानक दिंडोशी विधानसभाचे आमदार सुनील प्रभूच्या घरी गेलं. काही दिवसापूर्वी सुनील प्रभूचे वडील होते, त्यांच्या निधन झाला होता. त्यानंतर एकनाथ शिंदेजी घरी गेलं. सूत्राचे माहिती मिळाला की काही विषयावर एकनाथ शिंदे आणि सुनील प्रभूच्या राजकीय विषयावर चर्चा केली होती.
तर सांत्वनपर ही भेट होती, मात्र एकनाथ शिंदे हे सुनील प्रभू यांच्या घरी गेल्यामुळं राजकीय चर्चा मात्र सुरू झाल्यात. धन्यवाद राम गुप्ताजी दिलेल्या माहितीबद्दल.